इकडून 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 इकडून. जावेद, जावेद, इकडे ये ना. जावेद, इकडे.
दोन मिनिटं थांब बाबा.
तिला मेजॉरिटी सीट मिळतील, कारण मतदान केल्यानंतर लोक प्रतिक्रिया देत असतात, त्यामुळे त्याचं तुमच्याकडून तर येईलच ते काय ओपिनियन पोल वगैरे. पण एक आहे की ह्याच्यामध्ये जे आमचे उमेदवार आहेत, उमेदवारांना मिळत असलेला प्रतिसाद सगळ्यात जास्तीचं ते त्यांना ज्या खात्री असते, त्यांना विश्वास असतो, कारण लोकांचं चेहऱ्यावरचे त्यांचे जे काही भाव आहेत आणि मतदान केल्यानंतर ज्या त्यांच्या रिॲक्शन असतात, त्यामुळे उमेदवार जे आमचे आहेत त्यांनी खात्री आणि विश्वास व्यक्त केलेला आहे की दुसऱ्या टप्प्यात देखील महायुतीला प्रचंड यश मिळेल.
तर मोदींची सभा आपल्याच मतदारसंघात व्हावी अशी यासाठी अनेक जण प्रयत्न करत असतात. कोल्हापुरात प्रामुख्याने ही सभा जी आहे ती होते, काय या संदर्भात काय सांगाल?
नाही, कोल्हापूर हातकणंगले दोन्ही जवळ लागून आहेत ना, त्यामुळे कोल्हापूर हे आपलं एक ऐतिहासिक शहर आहे आणि तिथं मोदी साहेबांची सभा होते आहे, यामुळे एक लोकांमध्ये उत्साह आहे आणि एक त्यांना ऐकायला मोठ्या प्रमाणावर लोक येतील.
Thank you. उद्या बोलू.
बघा रे.
Okay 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 okay.
हा बघा साहेब, काय सांगाल, उद्या नरेंद्र मोदींची सभा जी आहे ती कोल्हापुरात होते, तयारीची पाहणी देखील आता केलेली आहे, काय सांगाल?
तयारी तर जोरात सुरू आहे आणि मोदी साहेबांची सभा उद्या एक विक्रमी सभा होईल आणि कोल्हापूर आणि हातकणंगले दोन्ही लोकसभा ज्या आहेत याच्यामधले मतदार, मोदींचे प्रेमी सगळे उद्या येतील आणि दोन्ही आमच्या ज्या जागा आहेत मोदी साहेबांच्या सभेमुळे नक्की विजयी होतील आणि त्याप्रमाणे सर्व लोक कामाला लागलेले आहेत. एक वातावरण आपण पाहतोय सगळ्या राज्यामध्ये महायुतीचं वातावरण आहे. पहिल्या फेजमध्ये झालं, आज दुसऱ्या फेजचं मतदान झालं. मतदारांमध्ये उत्साह आहे, प्रतिसाद चांगला आहे. महायुतीच्याबद्दल एक त्यांचं जे काही त्या कामाच्या मुळे मतदानाच्या रूपाने ते महायुतीला मतदान करतील. देशभरामध्ये देखील गेल्या 10 वर्षामध्ये जे मोदी साहेबांनी केलेलं काम जे आहे, घेतलेले निर्णय आहे आणि राज्य सरकारने देखील जवळपास 1.75 वर्षामध्ये घेतलेले निर्णय, सुरू केलेले प्रकल्प, ज्या योजना सुरू केल्या, या सर्व लोकाभिमुख योजना आहेत. अगदी शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, ज्येष्ठ सगळ्या नागरिकांसाठी आज जे काही सरकारने काम केलेलं आहे आणि कामाच्या आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवतो, कामाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढवतो. त्यामुळे एक वातावरण महाराष्ट्रात चांगलं आहे, देशभरात चांगलं आहे. लोकांनी ठरवलं आहे की फिर एक बार मोदी सरकार. तसं इथे देखील कोल्हापूर हातकणंगलेमध्ये देखील पुन्हा आमचे दोन्ही खासदार विजयी होतील. महाराष्ट्रात देखील अतिशय चांगली परिस्थिती आहे, एक चांगलं वातावरण महायुतीसाठी आहे.
खरं तर दुसऱ्या टप्प्यातलं.